Good morning. तर हे बघा, इथे मी मस्तपैकी चुलीवरती पोळ्या बनवत आहेत. आणि खरंच चुलीवरती एकदा जर जाळ जर व्यवस्थित झालात ना लाकडांचा, म्हणजे लाकडं व्यवस्थित जर पेटलीत ना, तर पोळ्या खूप रपसप आणि पटकन अशा पोळ्या होतात. आणि जेणेकरून एक आहेत की तुम्हाला माहीत आहे की आजकाल गॅसचे पण भाव खूपच वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे मग थोडीफार बचत, म्हणजे बचत तसं काही नाही येत, कारण की गॅसवर स्वयंपाक करणं मला कोणी काही बोलत नाही घरामध्ये, काही नाही, पण मग तरी पण असं वाटतं की नाही, आमच्या घरापुढे खूपच सारं सरपण आहेत, मग ते सरपण म्हणजे पावसाळ्यामध्ये ते सडून जातं किंवा त्याला आपण बोलतो की उधळी लागते त्या सरपणाला. तर मग त्या सरपणाचं काय करायचं? तर मग मी अक्षरशः बघा इथे मग मी आता पोळ्या आता आहेत, पावसाळ्यामध्ये तर नाही जमणार, पण आता उघडं आहेत म्हणून मग मी उन्हाळ्यामध्ये अशा इथे चुलीवरती पोळ्या बनवत आहेत. आणि अक्षरशः आमच्या घरापुढे इतकं सरपण आहेत ना, तर मी आमच्याकडे जे शेजारी आहेत ना भाडेकरी, त्यांना देऊन टाकलेलं छोटे छोटं जे आहे सरपण ते. आणि हे मग हे मोठं मोठं आहे ते मी आता वापरून घेत आहेत, कारण की नंतर ते पावसाळ्यामध्ये सर्व खराब होणार आहेत. तर हे बघा मग मस्तपैकी, आणि चुलीवर पोळ्या करायला काहीच वेळ लागत नाही आणि अगदी छान अशा पोळ्या होतात. आणि खरंच मित्रांनो, तुम्ही चुलीवरचा स्वयंपाक खाऊन बघा, त्याची चवच अगदी वेगळी असते. पण गॅसवरच्या स्वयंपाकाची चव थोडी वेगळी असते आणि चुलीवरचा तुम्ही स्वयंपाक बघा, म्हणजे मी बाजरीच्या भाकरी असो किंवा मग एखाद्या वेळेस चूल जर पेटलेली असेल ना व्यवस्थित, तर मग पोळ्या पण चुलीवरच करते मी. आणि हे बघा, मी इथे शिमिटाची चूल बनवून घेतलेली आहेत आणि खूपच छान ही चूल आहेत. थोडंसं वारं आहेत म्हणून थोडं धूर होतोय, कारण त्याला वारं लागत आहेत, पण ठीक आहेत, पटापट अशा पोळ्या होत आहेत. आणि थोडंसं मला आत्ता लवकर आवरून 4, 4:30 आणि किंवा 5 वाजता संध्याकाळच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस थोडंसं बाहेर पण जायचं आहे. तर बाहेर कुठं जायचं आहे तेवढे स्किप न करता बघत राहा. आणि खरंच मला असं वाटतं की तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असेल ना तर कमेंट करा किंवा जे लाँग व्हिडिओ आहे ते पण बघत चला. तर अशा पद्धतीनं आता मी इथे सर्व पोळ्या करून घेत आहे.
बघा मित्रांनो, किती मस्त असं मोठं असं रामफळ आहे आमच्या झाडाचं एक. हे बघा, आता मी खूप मोठा आहे, साधारण ते 2 किलोचं तरी असेल. हे बघा.
आणि हे बघा, इथे आम्ही चाललो आहोत थोडंसं बाहेर, तुम्हाला तिथे गेल्यावर समजेलच. तर कोण कोण चाललं आहे, तर मी आणि माझी मुलगीच आहेत फक्त, माझ्या भावाच्या गाडीमध्ये चाललो आहोत. माझी मम्मी पण आहेत आमच्यासोबत.
तर हे बघा, इथे आलो आहोत सोनाराच्या दुकानामध्ये सोनं घेण्यासाठी.
फोटो नको, तू चाल. फोटो बिटो नाही काढत.
तर इथे घेतलेलं आहेत, माझ्या मम्मींना पण, माझ्या मम्मीनंच घेतलेलं होतं, माझ्यासाठी पण घेतलेलं होतं.
का रे, का बरं रे? तुला काय करायचं? ए चला पटकन, टाइम झालाय.
आणि आम्ही आता सोनं घेऊन चाललो आहोत बाळाला बघण्यासाठी.
अगं मम्मी, लय टाइम झालाय.
तेवढे स्किप न करता पूर्ण बघत राहा. तर हे बघा, इथे आम्ही आलो आहोत बाळाला बघण्यासाठी. तर आत्ता आम्ही कोणाचं बाळ बघण्यासाठी आलो आहोत, तर माझी बहीण आहेत ना, म्हणजे मावशीची मुलगी, तिला बाळ झालेलं आहे आणि आज त्या बाळाचं बारसं आहे. तर आम्ही, माझी मम्मी, मी किंवा माझी मावशी, मामी, आम्ही सर्व जे नातेवाईक आहेत ना, तर इथे आम्ही आलो आहोत बारशासाठी. आणि बारशासाठी तिच्या म्हणजे त्या मुलाच्या आजी, मामी, म्हणजे माझ्या बहिणीचे सासरकडचे जे आहेत ना, त्या बायका येतात ना मुलाला बघण्यासाठी, डाग घेऊन आपण असं बोलतो, सोनं घेऊन कुठलं पण, तर त्या बायका पण संध्याकाळच्या वेळेस आलेल्या आहेत, कारण की संध्याकाळच्या वेळेस बारशाचा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि ही समोर बसलेल्या ज्या आहेत ना ह्या, तर माझ्या बहिणीच्या सासूबाई आहेत आणि त्या सर्वांचे डाग घेत आहेत आणि नावे टिपून घेत आहेत, कोणी कोणी काय काय घेतलं आहे ते.
हम्म.
हा.
काढायचं का हो?
दादा नाही केलं बोलला का तू आपले का आई तू कवा आली का पाहुणी कवा आली?
लय ब्लर बरं दिसू राहिले का हो?
मी पाहिले दवाखान्यातच गेलो.
आणि हा बघा, इथे फोटोमध्ये आहेत माझा मावस भाऊ, मावशीचा मुलगा. आणि तो साधारण 12वीला असताना विजेचा करंट लागून तो देवाघरी गेलेला आहे आमच्या सगळ्यांना सोडून. आणि खरंच खूपच छान होता तो, म्हणजे वयात आला आणि त्याला देवाने आमच्यापासून हिरावून घेतलेलं. तर खूपच आज पण खूपच दुःख आहे त्या गोष्टीचं. आणि इथे बाहेर आम्ही बारशासाठी इथे बाहेर माझी मावशी, मम्मी, मामी, आम्ही सर्वच इथे बाहेर बसलेलो आहोत. हे बघा, कारण की मुलगा बघण्याचा कार्यक्रम सर्वांचा झालेला आहे. नंतर आम्ही बाहेर आलो आहोत आणि बाहेर इथे मस्तपैकी जे पाळणे आहेत ना श्रीकृष्णाचे, ते गायले जात आहेत. तर तुम्हाला पण मी थोडंफार ऐकवते त्यातलं.
तिथं ना समोर.
आणि तिला दिले माझ्या
नाही, तुम्हाला आवडेल ती घ्या. अहो, ते सारखेच आहे, पण त्याला वाटलं तुम्ही सारख्या गोऱ्या म्हणून तुम्हाला वेगळं दिलं, म्हणून मला तुम्हाला जे आवडेल ती घ्या.
तर ठीक आहे, आता 11, 11:30 झालेले आहेत आणि मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते, कारण की आता इथून घरी पण जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.